prakashsolanke यांनी जरांगेला नुसती पाठिंबाच दिला नाही, तर त्यांनी रसदसुद्धा पुरवली. त्यांनी पैसे, गाड्या, घोड्या, त्यांनी सगळ्या म- हे ताकद त्या जरांगेच्या आंदोलनामागं
इथं काळं फासलं बॅनरला, ह्या ज्या कृत्या होत्या त्याच्यामुळे ही महान अशी सभा होणार आहे. आता ओबीसीच्या सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या जातीच्या लक्षात आलं की आधी आपल्याला त्रास देत होते आणि आजही अजूनही त्रास देतात.
घेतले. धनगर समाजाचे घेतले, वंजारी समाजाचे घेतले, अं, माळी समाजाचे घेतले, मायक्रो ओबीसीचे म मतं घेतले. आणि तिथं इथून पहिल्याच अधिवेशनात ते त्यांनी सांगितलं की बाबा कुणब्याचे सरसकट मराठा समाजाचे प्रमाणपत्र वाटा.
या ठिकाणी बी सभा झाली होती, तिथं बी असाच प्रकार केला होता. जे काळं फासते, जे बॅनर फाडतेत त्यांना आमचं एवढंच आव्हान आहे, तुम्ही अंधारात काळोख्याच्या रात्रीत अंधारात जे प्रकार करताय ते तुम्ही समोर येऊन करा. काय तुम्हाला ओबीसी काय आहे काय नाही तुम्हाला दाखवून देऊ.
मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या शिंगारवाडी या फाट्यावर आहे आणि आज ओबीसी आंदोलक laxman Hake यांची जी सभा आहे ती याच गावामध्ये होणार आहे. प्रामुख्याने जर बघायला गेलं तर भोगलवाडीमध्ये देखील मोठ्या संख्येने ओबीसींची सभा पार पडली होती आणि त्यानंतर या ठिकाणी दुसरी सभा ओबीसींची या बीड जिल्ह्यात. काय सांगाल या सभेचं कशा प्रकारे आयोजन असणार आहे?
या सभेला कमीत कमी दोन लाख लोक येणार आहेत. या सभेसाठी महाराष्ट्राचे संघर्ष योद्धे आदरणीय लक्ष्मण हाके साहेब, वाघमारे साहेब, खटके तात्या आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहीत आहे लक्ष्मण हाके साहेबांनी तीनशे पासष्ट ज्या जाती आहेत ओबीसीमध्ये त्यांची बाजू लावून धरल्यामुळे त्यांच्यावर काही समाज कष्ट कंटक कुठं हल्ले करतात, कुठे त्यांचे बॅनर फाडतात, का परवा दिवशी इथं काळं फासलं बॅनरला, ह्या ज्या कृत्या होत्या त्याच्यामुळे ही महान अशी सभा होणार आहे. आता ओबीसीच्या सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या जातीच्या लक्षात आलं की आधी आपल्याला त्रास देत होते आणि आजही अजूनही त्रास देतात, म्हणून हाके सरांची सभा न भूतो न भविष्यती अशी होण्या होणार आहे.
तुम्ही जो मुद्दा घेतला की हाके सरांवर बऱ्याच ठिकाणी हल्ले देखील झाले, बीडमध्येच हाके सरांवर गेवराईमध्ये दगडफेक झाली होती, त्यानंतर ही सभा जी होते ही एक बीडमधील एक शक्ती प्रदर्शन आहे.
हो, ही शक्ती प्रदर्शन म्हणून सभा आहे. गेवराई आणि शिरूरच्या बाँड्रीवर ही सभा आयोजित केलेली आहे आणि या सभेतून जे कोणी हल्ले केले, अजून कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करतो, पण हाके साहेबांनी सांगितलं की माझ्या ओबीसीचा जो अधिकार आहे, ओबीसी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक प्रत्येक जातीला वेगळं वेगळं आरक्षण टप्पे ठरलेले आहेत. ओबीसीचा टप्पा वेगळा आहे, एस सी एस टीचा वेगळा आहे आणि ओपनचा वेगळा आहे. पण हे विनाकारण ओबीसीतलंच आरक्षण, कारण यांना ओबीसीतलं आरक्षण हे शैक्षणिक नाही पाहिजे, यांना राजकीय आरक्षणाचा फायदा घ्यायचा आहे.
बरं, तुम्ही राजकीय म्हणता, जरांगेंची धडपड जी आहे ती राजकीय आरक्षणासाठी आहे का?
हो, राजकीय आरक्षणासाठी त्यांची धडपड आहे.
म्हणून त्या हा जो जी आर शासनाने काढलेला आहे ह्यो तात्काळ रद्द करण्यात यावा म्हणून आजची सभा आयोजित केलेली आहे.
बरं, दुसरा एक माझा प्रश्न आहे तुम्हाला की ज्या ठिकाणी सभा होती या सभेच्या बॅनरवर काळं देखील फासण्यात आलं होतं, त्याबद्दल काय सांगा?
काळं फासण्यात आलं होतं म्हणजे याच्या अगोदर भोगलवाडी या ठिकाणी बी सभा झाली होती, तिथं बी असाच प्रकार केला होता. जे काळं फासते, जे बॅनर फाडतेत त्यांना आमचं एवढंच आव्हान आहे, तुम्ही अंधारात काळोख्याच्या रात्रीत अंधारात जे प्रकार करताय ते तुम्ही समोर येऊन करा. काय तुम्हाला ओबीसी काय आहे काय नाही तुम्हाला दाखवून देऊ. आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही समोरासमोर या. आम्ही एक क्षेत्रीय आहे, आमचं बी काहीतरी इतिहास असेल, आम्ही बी याच महाराष्ट्रात जन्मलो, याच महाराष्ट्रात याच मातीत आम्ही जन्मलेलो आहेत, तुम्ही पण इथंच जन्मलेले आहेत, पण तुम्ही समोर येऊन वार करा, असं पाठीमागून वार करू नका. आमचं एवढंच चॅलेंज आहे त्या लोकांना, हां, की समोर येऊन तुम्ही कुठं बी लढा, कुठं बी भिडा, आम्ही भिडायला तयार आहेत.
मनोज जरांगे म्हणतात की एकीकडे आम्ही ओबीसीत गेलो, परंतु देवेंद्र फडणवीस सांगतात की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का नाही. नेमकं जी आरमध्ये काय आहे?
देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि ते ओबीसीचे लाडके मुख्यमंत्री आहेत. ते स्वतः म्हणतात माझा डी एन ए ओबीसीचा आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढीच विनंती करू शकतो आपल्या कव्हरेजच्या माध्यमातून की साहेब, तुम्हाला आज जे मुख्यमंत्री दोनदा तुम्हाला जे गुलाल लावला आणि जे मुख्यमंत्री पदावर तुम्हाला बसवलं ते फक्त या ओबीसीने बसवलं का? तर या जातीवादी प्रस्थापित जे पक्ष आहेत बाकीचे, या लोकांनी आम्हाला पूर्वीही त्रास दिला या छोट्या छोट्या जातीला, म्हणून याच लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलंय. पण हेच लोक येणाऱ्या काळात तुम्हाला शंभर टक्के पायाखाली तोडवतील, ही मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो की तुम्ही शंभर टक्के ओबीसीची आज तुम्ही भाषा करताय, त्यांना सांगताय जरांगेला तुम्ही मुंबईमध्ये जी आर देताय हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून, इकडं ओबीसीला सांगताय की ओबीसीला धक्का लागणार नाही. कसा धक्का लागणार नाही ते आम्हाला देवेंद्र फडणवीसने सांगावं. सर्व आमची जनता आज कुणीही अडाणी राहिलेलं नाही, प्रत्येक माणसाकडे मोबाईल आहे आणि मोबाईलच्या माध्यमातून प्रत्येकाला कळतंय मी काय म्हणजे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळं कुणाला काय असं अडाणी कुणी राहिलं नाही. आता ओबीसी अडाणी राहिलं नाही. जे पहिलं होतं पाटलाच्या वाड्यावरून राजकारण व्हायचं, आज ओबीसीच्या वाड्यावरून वाडीतून वस्तीवरून राजकारण चालतंय. आणि म्हणूनच मुख्यमंत्री साहेब आज तुम्ही जे खुर्ची बसलेत ते ओबीसीच्या मतावरच बसलेले आहेत आणि उद्या येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनचं तुम्हाला हा ओबीसी शंभर टक्के त्याची जागा तुम्हाला दाखवून देईल.
नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी आहात. आता लातूरमध्ये एक ओबीसी बांधवांना आत्महत्या देखील केलेली, आरक्षण या ठिकाणी संपलं म्हणून, त्याबद्दल काय सांगाल?
त्या ओबीसी बांधवाची ज्यांनी आत्महत्या केली त्याला पहिल्यांदा मी आमच्या ओबीसी बांधवाच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो. त्यांनी एक त्यांची अशी भावना निर्माण झाली की बाबा आता आपला जे हे महाराष्ट्र सरकारनं जी आर काढला ओबीसीच्या विरोधी, जो हैदराबाद गॅजेट लागू केले आणि कुणबी मराठा हे काय ते समज समजावून सांगितलं नाही सरकारने, त्याच्यामुळे त्याला वाटलं आपलं ओबीसीचं आरक्षण संपल्याच जमा झालेलं आहे, आता आता आपल्याला काही आपलं अस्तित्व राहिलेलं नाही, या भावनेतून त्याने आत्महत्या केलेली.
बरं, माझा दुसरा एक प्रश्न आहे. अं, मनोज जरांगे यांचं ज्यावेळेस आरक्षण उपोषण चालू होतं त्यावेळी बीड जिल्ह्यातल्या अनेक आमदारांनी त्या ठिकाणी जाऊन पाठिंबा दिला, त्याचबरोबर बॅनर देखील लावण्यात आले, परंतु बीडमधील ओबीसीच्या मागे हे आमदार का नाहीत, काय वाटतं?
कारण असं आहे की आमचे गेवराईचे आमदार असतील विजयसिंहजी पंडित साहेब, पुन्हा बीडचे आमदार हे असतील संदीप भैया क्षीरसागर, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी जरांगेला नुसती पाठिंबाच दिला नाही तर त्यांनी रसदसुद्धा पुरवली, त्यांनी पैसे, गाड्या, घोड्या, त्यांनी सगळ्या म हे ताकद त्या जरांगेच्या आंदोलनामागं उभा केली आणि ही ताकद उभा करून त्यांनी जरांगेचं आंदोलन मोठं केलं. पण त्यांनीसुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे होतं की या गावगाड्यातल्या अठरा पगड जातींनी की या ओबीसी बांधवांनी त्यांना मतदान करून आज सत्तेवर एक युतीचे आमदार म्हणून त्या प्रकाश सोळंकेला आणि विजयसिंह पंडित साहेबांना त्यांना युतीचे आमदार म्हणून त्यांना या ओबीसी बांधवांनी मतदान केलेलं आहे आणि त्यांनी अशी आमच्या ओबीसी बांधवाची त्यांनी उपकाराची मतदानाची उपकाराची फेड अशी जरांगेला पाठिंबा देऊन केलेली. त्यांनी असं करायला पाहिजे होतं की बाबा आता हे ओबीसी बांधवाचं बी आंदोलन चालू आहे, त्यांचं बी आंदोलन चालू आहे, दोन्ही सलोख्याने हे सरकारला निर्णय घ्यायला पाहिजे होता. पण गेवराचे आमदार तर ओबीसीचे मतं घेतले, धनगर समाजाचे घेतले, वंजारी समाजाचे घेतले, माळी समाजाचे घेतले, मायक्रो ओबीसीचे म मतं घेतले आणि तिथं इथून पहिल्याच अधिवेशनात ते त्यांनी सांगितलं की बाबा कुणब्याचे सरसकट मराठा समाजाचे प्रमाणपत्र वाटा, मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्या, इतकी जातीवादी भावना घेतली त्यांनी. त्याच्यामुळं आज त्यांच्याविषयी असंतोष निर्माण झाला. त्यांना ओबीसी म्हणलं की त्यांच्या डोळ्यातच सलत आहे असं की ते ओबीसी म्हणलं की त्यांना तीव्र असं राग येतोय. त्याच्यामुळे त्यांनी त्या रागाच्या द्वेषाच्या भावनेतूनच गेवराईमध्ये आमच्या प्राध्यापक लक्ष्मण हाके सरावर हल्ला घडून आणला आणि त्याची त्यांची ॲक्शनची रिॲक्शन झाली. गेवराईमध्ये विराट अशी रॅली निघाली.
नक्कीच
पुन्हा आज बी इथे विराट असा मेळावा आयोजित केलेला आहे ओबीसी बांधवांनी आणि फार मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद इथं मिळत आहे आणि लाखोच्या संख्येने जनसागर इथं उसळणार आहे.
नक्कीच तुम्ही देखील या ठिकाणी आहात. लातूरमध्ये आत्महत्या केल्यानंतर खरंच ओबीसी हातबल झालाय का आरक्षण चालल्यामुळे?
प्रथम आमच्या लातूरच्या ओबीसी बंधूंना श्रद्धांजली अर्पण करतो ओबीसी बांधवातर्फे. आणि ओबीसी एक हातबल होण्यासारखीच परिस्थिती तयार झाली. आज सरकार सांगतंय की ओबीसीला धक्का नाही आणि इकडं कुणब्याचे सर्टिफिकेट सर्टिफिकेट वरची वर वाटले जातात. मग सरकारने आम्हाला जाहीर करावं, मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं की ओबीसीला धक्का कसा लागत नाही. आज कुठला नेता पुढे येऊन सरकारमधला कुठला नेता पुढे येऊन सांगत नाही की ओबीसीला धक्का कसा लागत नाही ते. आणि ही शुद्ध फसवणूक आहे ओबीसीची.
तुम्हाला थोडा एक वेगळा प्रश्न आहे. आंबेवडगाव या ठिकाणी एक बॅनरवरून वाद निर्माण झाला होता. त्या बॅनरवर लिहिलं होतं की बाबा जे पाटलांना विरोध करतात ते पाटलांच्याच ऊसातील पैदास आहेत. तो बॅनरवरून असं ओबीसी समाजाच्या भावना दुखवलेला मजकूर लिहिलेला, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे हे हिंदवी स्वराज्य या ठिकाणी मानलं जातं आणि छत्रपतीच्या या स्वराज्यामध्ये अठरा जाती, अठरा पगड जातींचे मावळे म्हणून सर्व ओबीसी बांधवांचा या ठिकाणी समावेश केला जातो. मला खरंच वाटतं की हे वाक्य लिहिणारे किंवा दोन गटामध्ये जातीय दंगली घडून आणणारे, दोन समाजामध्ये जातीय देठ निर्माण करणारे हे मराठा असूच शकत नाही. ही सगळ्यात मोठी या ठिकाणी शोकांतिका आहे. खऱ्या अर्थाने हाके साहेबावर या गेवराई आणि शिरूरच्या मध्य ठिकाणी जो काही हमला झाला, आपल्या प्रसिद्ध अशा चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मी सांगू शकतो की हे हमला जातीय दंगली घडून आणण्याच्या हिशोबाने केला होता, दोन समाजामध्ये जातीय देठ निर्माण करण्याच्या या ठिकाणी हिशोबात केला होता. परंतु आमच्या ओबीसी बांधवांचे संस्कार आणि या ठिकाणची छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण या ठिकाणी प्रत्यक्षात बाळगून प्रत्येक ओबीसी बांधवांनी भारतीय संविधानाला जे मान्य आहे त्या प्रकारे आंदोलन केलं. कुणीही या ठिकाणी उद्ध्वस्त असं आंदोलन या ठिकाणी केलं नाही. ही शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असेल, भारतीय राज्यघटना या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची असेल. त्याच्यामुळेच ज्यावेळेस या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काय आणि देशामध्ये काय, तर लोक यावेळेस तुमच्या वेजऱ्या नजरेने बघतात, त्यावेळेस आमची छाती तर फुगतीच फुगती, परंतु आमची अभिमानाने आणि गर्वाने या ठिकाणी आम्हाला अभिमान वाटतो, कारण की आमचे संस्कार हे वेगळा ठसा नेऊन जातात या ठिकाणी, हे स्पष्ट आहे.
बरं, दुसरा एक प्रश्न आहे. बीड जिल्ह्यातील जे आमदार आहेत ते मराठा आरक्षणाला पाठिंबा देताना दिसले. आमदार हा कोणत्या एका जातीचा नसतो, तो सर्व समूहात असतो, परंतु ओबीसीला वेगळा नाही आणि मराठा समाजाला वेगळा नाही असं वाटतंय का?
भारतीय संविधानामध्ये Indian constitution doctor B R Ambedkar भारतीय संविधानामध्ये संविधानिक पदावरती असलेल्या कोणत्याही व्यक्तीला सर्व धर्म समभाव, राष्ट्रीय एकात्मतेच्या आधारावरती सर्व समाजाला सोबत घेऊन चालायचं धोरण या ठिकाणी असलं पाहिजे. परंतु नाव न घेता जे काही आमदार विशिष्ट एका प्रकारे, विशिष्ट एका जातीसाठी, विशिष्ट एका लोकांसाठी काम करतात, तो आमदार सगळ्या लोकांचा असू शकत नाही. यावेळेस संविधानावर तुम्ही शपथ घेतात की या संविधानाची शपथ घेऊन सांगतो की या ठिकाणी सर्व धर्म समभावाला मी जतन करेल, कोणावरही अन्याय होऊन देणार नाही. या ठिकाणी सगळ्यात मोठा तो संविधानाचा अवमान आहे, सगळ्यात मोठा त्या ठिकाणी अपमान आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या निवडणुकीमध्ये ही जनता त्यांना दाखवून देईल. प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांची, छगन भुजबळांची, गोपीनाथराव मुंडेची अठरा पगड जातीची ही बुलंद मैदानी तोप त्यावेळेस उडल्याशिवाय शांत बसणार नाही, ही या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते या सुरुंग शिंगारवाडीतील ओबीसी बांधव होते आणि याच ठिकाणी आता लक्ष्मण हाके यांची थोड्याच वेळात सभा पार पडणार आहे. नक्कीच या सभेचं स्वरूप कसं असणार आहे, त्याचबरोबर किती गर्दी या सभेसाठी येणार तेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कव्हरेज डॉट कॉम मध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.